मित्र हो नमस्कार. आजलातूरच्या या विशेष भागात आपलं स्वागत. येणाऱ्या निवडणुकाबद्दल, चालू असलेल्या सरकारबद्दल आणि येऊ घातलेल्या सरकारबद्दल लोकांना काय वाटतं? मोदी सरकारची जवळपास हे जे टेन्युअर आहे संपत आलेलं आहे. साधारणतः 2 ते 2.5 महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका येतील आणि अशा काळामध्ये लातूरकरांना काय वाटतं याची तपासणी करण्यासाठी आपण आलो आहोत आज तहसील कार्यालयामध्ये. काका, निवडणुका येऊ घातल्यात लोकसभेच्या, आता हे जे 4.5 वर्ष सरकार चाललं त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
मी या ठिकाणी नमूद करू शकतो की मोदी सरकारनं जे जनधनचे खाते लाखो लोकांचे उघडण्यात आलेले आहेत हे सरकारला माहीत आहे, परंतु जनधनच्या खात्यावर एकही रुपया सरकारने जमा केलेला नाही.
म्हणजे मोदींनी 15 लाख रुपये प्रत्येक खातेदाराच्या नावावर टाकायचं सांगितलं होतं, झालं नाही.
हां, हो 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 हो, ते झालं नाही सर.
पुढे
तर गरिबाची एवढी म्हणजे फसवणूक झाली असं.
म्हणजे मोदी सरकारच्या काळामध्ये गोरगरिबांची फसवणूक झाली.
हा मोदी हां फसवणूक झाली असं या ठिकाणी मी नमूद करतो.
तुम्ही सांगा काका, तुम्ही काय सांगाल?
मोदी सरकार अतिशय चांगलं सरकार आहे आणि येणाऱ्या भविष्यामध्ये आता 2000 मध्ये निवडणुका जे आहेत लागू आता होणार आहेत, काही मराठवाड्यामध्ये मोदी सरकारच येणार आहे. त्या ठिकाणी मोदी सरकार जे काही कामं केले आहेत शेतकऱ्याच्या याच्यावर आता ती मानधन देणार आहे, ती हेक्टरी पैसा पाठविणार आहे ती खात्यावर. एक ते सरकार निवडून आल्याच्या नंतर तरी दुसरंही सरकार आलं तरी तेच काम करायला ती त्याला मान्य भाग पडावं लागेल, असं मोदी सरकारनं करून टाकलेलं आहे.
पण सरकार निवडून आलं तर, म्हणजे मोदी सरकारने जी आश्वासनं लोकांना दिली ती मोदी सरकार पुन्हा येवो किंवा न येवो, पण पुढच्या सरकारला मात्र ही कामं करावी लागणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. ताई, महिलांच्या बाबतीत मोदी सरकारच्या काय योजना तुम्हाला बघायला मिळाल्या आणि या काळामध्ये तुमचा अनुभव कसा राहिला?
मोदी सरकार आल्यामुळं महिलांना एकतर सेफ्टी झाली. जसं मुंबई पुण्याच्या शहरामध्ये रात्री 12च्या नंतर महिलांना बाहेर निघायचं म्हणलं तर एकतर भीती वाटत होती. आता एक सखी म्हणून जे त्यांनी ॲप चालू केले त्यामुळं महिलांना अशी वाटते की जसे आपण घरात आहोत.
म्हणजे तुमचं मोदी सरकारबद्दल चांगलं मत आहे.
हो, चांगलं मत आहे.
मग आता येणाऱ्या निवडणुकीत काय होईल?
जर निवडणुकीत आणखीन जर मोदी सरकार आली तर आणखीन त्यातून महिलांना जास्त म्हणजे असं कौशल्यावर वगैरे भर द्यावा आणि त्यांच्या जे आहेत इच्छा जे आहेत ते पूर्ण व्हाव्यात.
अच्छा, म्हणजे एकूणच मोदी सरकारबद्दल ह्या अतिशय ऑप्टिमिस्टिक आहेत, आशावादी आहेत आणि त्यांनाही वैयक्तिक अनुभव चांगला आला आहे असं मी म्हणतात.
ताई, काय सांगाल या सरकारला? समजा आपल्याला 10 पैकी मार्क द्यायचे तर या मोदी सरकारला किती मार्क द्याल?
मोदी सरकारचं सगळं व्यवस्थितशीर काम चालू आहे, त्यांना थोडा वेळ द्यावा. 4 वर्षामध्ये काय होणार आहे?
अच्छा,
बरोबर आहे. काही वेळ आणखीन त्यांना द्यायला पाहिजे, विचार करायला पाहिजे. त्यांचे सगळेच काम चांगले आहेत, सगळे खुश आहेत.
सगळे खुश आहेत. पण मोदी सरकारने मोठ्या प्रमाणावरती 2 करोड लोकांना रोजगार देऊ असं निवडणुकीत सांगितलं होतं, त्याचं काय झालं?
देणार आहेत ना, देतील ना, देतील.
देतील.
वेळ द्या, सगळेजणच वेळ द्यायला पाहिजे. मागे 40 वर्ष सगळ्यांनी काय केलं?
अच्छा,
बरोबर आहे. मागच्या किती वर्षामध्ये सगळे एवढं काही होतं का? गॅस भेटला, पाठीमागचे रोड बघा, मेन रोड बघा, काय सुविधा आहेत. अहो, कुणाला त्रास होत असला तर रस्त्यात डिलिव्हरी होत होती, एवढे मोठे खड्डे होते, हॉस्पिटलपर्यंत जाईपर्यंत रस्त्यात एखादी दगावत होता व्यक्ती. हे सगळाच विचार करा ना, फक्त 15,000चा विचार नका करू तुम्ही. सगळ्या सुखादुखाचा विचार करा. सगळे सुखादुखाचे साथीदार आहेत त्यांनी.
किती मार्क द्याल? 10 पैकी किती मार्क द्याल?
10ला 10 द्यायला पाहिजे.
10ला 10. या ताईंनी मोदी सरकारला 10 पैकी 10 मार्क दिलेले आहेत आणि त्यांचा अनुभव या सरकारबद्दल अतिशय चांगला आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत सुद्धा मोदी सरकारच येईल असं ते म्हणतात. काका, तुमचा काय अनुभव आहे आणि पुढे काय होईल?
निश्चितच पुन्हा येणारं सरकार देखील मोदी साहेबांचंच असलं पाहिजे. आणि हे जे बाकीचे आमचे काही मित्रांनी म्हणले इथं की 15 लाख देतो म्हणले होते, काय झालं? जनधन खाते एवढे खाते उघडले, खाते ह्याच्यासाठी उघडलेत की हे प्रत्येक शासकीय योजनेचं जे काही अनुदान मिळणार आहे ते डायरेक्ट त्या कॅन्डिडेटच्या खात्यावर जावं, कुठलाही मधला दुवार असू नये, कुठली एजन्सी असू नये, ह्याच्यासाठी खाते उघडायला लावले होते. आणि 15 लाखाचा जो उल्लेख करतात नेहमी नेहमी, त्यांनी असं म्हटलं होतं की काळा पैसा एवढा बाहेर आहे देशाच्या, तो जर पैसा आणला तर प्रत्येक माणसाला 15-15 लाख रुपये मिळतील असं त्यांनी म्हणलं होतं.
अच्छा
ह्याचा अपप्रचार होतो की प्रत्येकाच्या खात्यावर 15 लाख टाकतो म्हणले होते, हे चुकीचं आहे. आणि हे पहिल्याच्या शासनानं असंच फुकट खायची सोय आम्हाला लावलेली आहे, त्याच्यामुळे हे आम्हाला पैसा मिळाला तर ते चांगलं फुकटचं, पण ह्या शासनानं एक तर सगळ्यांना स्वाभिमानाची भावना दिली, आपण सुद्धा देशासाठी समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे हे देखील आपलं कर्तव्य आहे, ह्याची भावना जागृत झाली. आज घरकुलाची एवढे मोठे कामं चालू आहेत, मागेल त्याला घर आणि जागा ही योजना पहिलं केव्हाच नव्हती, पीक विमा असेल काही असेल. आणि काल परवा जो बजेटमध्ये त्यांनी शेतकऱ्यांसाठी पेन्शन एक वार्षिक 6,000 रुपये ही सुद्धा एक खूप चांगली योजना आहे असं मला वाटतं.
अच्छा, एकूणच मोदी सरकारबद्दल यांचा अतिशय चांगला माप आहे. भैया, तुमचा अनुभव काय आहे, तुम्ही काय सांगाल?
मी एक लातूरचा युवक म्हणून हे असं सांगू इच्छितो की मोदी सरकारने जे काही केलं ते चांगलं केलं, परंतु लातूरला वेळोवेळी जे योगदान भेटले ते फक्त काँग्रेसचे जे आहेत लातूरचे आमदार, खासदार, देशमुख कुटुंबीय यांच्याकडनं वेळोवेळी लातूरला चांगलीच मदत झालेली आहे. ज्या काही गोष्टी लागणार आहेत लातूरकरांसाठी त्या फक्त आणि फक्त देशमुख साहेबांनीच आणलेल्या आहेत इथे.
अच्छा,
हां, मध्ये मोदी आले, पुन्हा नंतर त्यांचे जे काही कार्यकर्ते आहेत आपण बघितलात, त्यांच्या कार्यकर्ते कसे आहेत काय नाही, तुम्ही पूर्णपणे त्याचा अभ्यास केला आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
15 ते 20 दिवस झालं, एक महिन्याखालच्या काही गोष्टी त्यांच्या घटना अशा आहेत की ते लातूरचं जे पॅटर्न आहे ते चेंज करायला बघत आहेत. एक युवक म्हणून जे या ठिकाणी शिक्षणाच्या वातावरणामध्ये भीती तयार झाली, ती भीती देशमुखांनी कधीच कोणाजवळ भीती आणली नव्हती.
आज देशमुख कुटुंबीय जे आहे ते सगळ्यांना एक ठेवत आहे, परंतु हे प्रत्येक नावावरती प्रत्येकाचं डिवायडेशन करत आहेत.
आगामी निवडणुकीमध्ये काय होईल?
आगामी निवडणुकीमध्ये सर लातूरचा इतिहास आहे, फक्त आणि फक्त इथं काँग्रेसच चालेल.
मग मी संबंध देशामध्ये काय होईल असं विचारतो.
संबंध देशाचा सर विचार केला जाईल तर आता तुम्ही बघतच आहेत त्यांच्या ज्या काही योजना होत्या, जसं की नोटबंदी, नोटबंदीमध्ये त्रास झाला फक्त.
पुन्हा मोदी सरकार सत्तेवर येईल का नाही?
नाही सर, येऊ शकणार नाही, बिलकुल येऊ शकणार नाही सर, येणार नाही सर,
येणार नाही, येणार नाही. मग कुणाचं सरकार येईल
सर काँग्रेसचंच सरकार येईल
का त्रिशंकू होईल?
त्रिशंकू होईल सर.
त्रिशंकू होईल.
हां.
आता जे तिसऱ्या आघाडीचा चौथ्या आघाडीचा जो विषय चालू आहे, आज आंबेडकर आणि ओवैसी लातूरमध्ये आहेत, त्यांचं भवितव्य काय राहील?
याचा लातूरच्या राजकारणावर काही फरक पडणार असं मला वाटत नाही.
नाही.
आणि आगामी काळात लोकसभा हे जे आहे ते मोदी सरकारच्या अंतर्गत होत आहेत आणि मोदी सरकारच येईल असं मला 100% वाटतं.
अनेक आघाड्या होत आहेत, काँग्रेसने राष्ट्रवादीने पण आघाडी होऊ घातलेली आहे, तर या आघाडीचं भवितव्य कसं असेल? थांबा 5 मिनिट.
हे दलित वंचित आघाडी आहे, त्याच्यामुळं सगळ्या मागासवर्गीयाचे मतं जर पडले तरी आघाडीचं भवितव्य चांगलं असेल. पण मोदी सरकारने जे काम केलेलं आहे म्हणजे ते भारत देशामध्ये संबंध चांगला काम आहे, युवकाच्या हृदयामध्ये मोदी सरकार चांगलं आहे, युवकाला जे पारदर्शकता मिळालं.
भविष्यात काय होईल
भविष्यामध्ये सरकार हे कुण्याही एका पक्षाचं महाराष्ट्रामध्ये येणार नाही, देशामध्ये पण त्रिशंकू सरकार येईल.
आणि देशामध्ये? तुम्हाला काय सांगायचं आहे? हा या बोला साहेब, आमदार साहेब बोला.
मोदी सरकार सर्व पातळ्यावर अपयशी झालेलं आहे. त्यामुळे यावेळेस मोदी सरकारला या देशातली जनता त्यांची जागा दाखवून देईल.
आणखी कोणाला काय सांगायचं आहे? हा या या या
सर, मला काय म्हणायचं आहे की आमच्या सुशिक्षित बेकार लोक या ठिकाणी आज तहसील कार्यालय लातूरमध्ये काम करत आहेत, परंतु आमच्यासारख्या लोकांना कसल्याही प्रकारचं इथं कुठल्याही काहीच नाही. त्याच्यामुळे ह्या वेळेस मोदी सरकारचं काहीच विषय होणार नाही. फक्त ज्या सरकारने आम्हाला दिलं आम्ही त्यांनाच निवडून देऊ, एवढाच विचार आहे.
मोदी सरकारनं जे देशामध्ये चांगलं कार्य केलेलं आहे, म्हणजे या देशाला जो हेडमास्तर पाहिजे होता तो चांगल्या प्रकारचा हेडमास्तर मिळाला आहे.
तुम्ही बोला.
आता या शेतकऱ्यांना, गोरगरीब माणसाला ही ऑनलाईन जी परिस्थिती काय आहे ही काही थोडं जाचक आटे आहेत, जाचक वाटते, ऑनलाईन करा, हे करा.
एकूणच मोदींचं कामकाज कसं वाटतं?
पण मोदींनी गोरगरीब माणसाला 2.5 लाख रुपयाचं जे घरकुल दिलं ते डायरेक्ट त्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले. मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांच्याबद्दल माझी इच्छा चांगल्या प्रकारची गरीब माणसाला जे घर मिळत नव्हतं ते घर त्यांच्यामुळं मिळालं.
भविष्यातल्या निवडणुकात काय होईल?
भविष्यामध्ये सरकार त्रिशंकू येईल असं वाटतं.
म्हणजे मोदींचं येणार नाही,
मोदींचं येईल की म्हणजे त्रिशंकूमध्ये येईल,
त्रिशंकूमध्ये होईल. या ठिकाणी ह्या तहसीलचं कार्यालय आहे आणि तहसील कार्यालयामध्ये फक्त भाजपचेच लोक येतात, फक्त काँग्रेसचेच लोक येतात किंवा फक्त तिसऱ्या आघाडीचेच लोक येतात असं नव्हे. फक्त शहरातलेच लोक येतात किंवा बाहेरगावचेच लोक येतात असंही नव्हे. या तालुक्यातल्या वेगवेगळ्या गावातले आणि शहरातल्या वेगवेगळ्या स्तरातून या ठिकाणी कामांसाठी हे लोक आलेले आहेत. हे लोक बोलावले गेलेले नाहीत, पण बहुतेकांचं मत मोदी विरोधात पण दिसतंय आणि काँग्रेसच्या बाजूनं पण दिसतंय. म्हणजे एकूणच संमिश्र अशी प्रतिक्रिया इथं ऐकायला मिळाली आणि तिसऱ्या आघाडीवर सुद्धा लोकांनी विश्वास टाकला आहे असं दिसतंय.
पण मोदीबद्दल चांगले विचार आहेत.
या अशा प्रतिक्रिया आहेत आणि बराच वेळ झाला आम्ही ह्या लोकांशी बोलतोय, आपण शेवटी आलेला आहात. तर अशा पद्धतीनं संमिश्र प्रतिक्रिया या ठिकाणी ऐकायला मिळाल्या आहेत. माझा सहकारी ऋषी होळीकरसह कॅमेरामन किशोर फुलकुर्ते, आजलातूर.